शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण प्रगतशील ऊस बागायदार, कांदा बागायदार संदीप खेडकर साहेब यांच्या प्लॉटवर आलो आहोत. शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे 2 फेब्रुवारी. या ठिकाणी उत्कृष्ट लेवलचा कांदा यांनी तयार केलेला आहे. इतर शेतकऱ्यासाठी आपण त्यांचं मनोगत व्यक्त करून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
संदीप सर, हा कांदा किती दिवसाचा झाला आता?
आता कांदा 98 दिवसाचा झाला.
बरं, 98 दिवसाचा कांदा आहे. आज समजा सर तारीख किती?
2 फेब्रुवारी 2025.
बरं, आता ह्या कांद्याचं पाणी कधी बंद केलंय?
90 दिवसांनी पाणी बंद केले. 90 दिवसात, 3 महिने.
बरं, 3 महिने असताना. तर दरवर्षी तर तुम्ही टेक्नॉलॉजी वापरताय, पण या वर्षी जो काय हटके प्लॉट तयार झालाय याबद्दल तुम्हाला काय शेतकऱ्याला संदेश द्यायचा आहे?
याबद्दल मग दरवर्षी प्रॅक्टिस मध्ये थोडस थोडं लेवल मध्ये चेंज केलं.
हा, म्हणजे
ज्यावेळेस आपण तिसऱ्यांदा सोडतो ना, तर ते नच करता दुसऱ्यांदाच खताला चोळून हे केलेलं आहे.
हा. हा, म्हणजे सुरुवातीपासून तुम्ही ट्रीटमेंट करताय, बरोबर आहे.
लवकर केलं, हो.
तर जमिनीची मातीतला बदल, नंतर ह्याच्या मुळ्यांची संख्या, पांढऱ्या मुळ्यांचा जारवा कसा वाटतो गणेश?
एक नंबर जाडवा आहे.
हा.
आणि हे पण माना बी चांगले आहेत आणि हाईट पण, कांद्याची हाईट पण जवळजवळ कमरेला लागते थोडं कमी.
कमरेच्या लेवलला आहे.
हो.
पाहू शकताय, आता हे प्लॉटमध्येच उभे आहेत आणि उंची जी भरपूर आहे आणि एवढे हिट असताना सुद्धा पाती कशा त्याच्या?
पाती बी चांगले आहेत आणि 98 दिवसाच्या मानाने कांद्याची साईज, कलर एकदम गोलाई जबरदस्त आहे.
पाती एकदम चांगले आहे.
पाहू शकताय, असा हात लावायला सोमनाथ सर, पूर्ण हात पकडा.
हा प्लॉट हा जरा हटकेच आहे इतरांपेक्षा.
हा, म्हणजे ह्या पूर्ण असा हात लावून सुद्धा मध्ये किती बोट आहे?
हात लावून चार, एक, सहा बोट आहे.
बघा, अजून दोन बोट बसतात.
चार आणि एकूण अजून परत दोन बोट, सहा, 5.5, सहा बोट.
एवढ्या गोला, एवढी जबरदस्त गोळा साईज या ठिकाणी इथं पण पाहायला मिळते.
आणि शिवाय दिवस पण कमी आहे याचे. असं काही नाही.
तर या ठिकाणी बागायदार सोमनाथ सर पण आले. सोमनाथ सर, कसं वाटतंय?
हा आता भरपूर आपण स्वतः कांदे करतो, दुसऱ्याला पण गायडन्स करतो, पण हा प्लॉट थोडा थोडा मला हटके वेगळाच वाटला. कारण कमी दिवसात एवढं जबरदस्त दांडा, क्वालिटी आणि शिवाय हा कांदा आहे ना काडीला आहे.
ओके, सो
याचा जर जारवा पाहिला तर खूप जबरदस्त आहे.
म्हणजे लवकर 15 दिवस कांदा आलेला आहे.
हो, इतरांच्या पेक्षा 15 दिवस लवकर.
हा, लवकर आलाय आणि हे साईज जबरदस्त आहे.
इतरांपेक्षा 15 दिवस लवकर आलाय. गणेश सर, तुम्हाला पण हा प्लॉट पाहण्याची इच्छा होती, कसा वाटतो प्लॉट पाहून?
प्लॉट म्हणजे तुम्ही ज्यावेळेस 88 दिवसाची शूटिंग केली त्यावेळेस कांदा पाहिला होता, त्या मानाने ना खूप हे केलं नाही का ग्रोथ, साईज आणि खास कांदा पाहण्यासाठी नाही का हे नेमकं कशा पद्धतीने बनवलाय, तयार केलाय हे पाहण्यासाठी आपण या प्लॉटवरती आलो.
हा, आणखी ग्रोथ आहे त्याच्यामध्ये, येस. तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच या ठिकाणी एकदम जबरदस्त क्वालिटी या ठिकाणी आपल्याला कांद्याची पाहण्यास मिळत आहे. आपण सुद्धा आपल्या जवळ जे पण कोणी तुम्हाला केरन मार्गदर्शक भेटतील त्यांच्याशी संपर्क साधून आपल्या शेतीचे आर्थिक गणित बदलून घेणं गरजेचं आहे आणि अशा लेवलला शेती करणं गरजेचं आहे. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.